Nagpur जिल्ह्यात वन्यजीव 1 ते 7 ऑक्टोबर दरम्यान सुरू झालेल्या कार्यक्रमात 3 ऑक्टोबरला बालाजी पाटील शाळा वग येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी प्राण्यांची वेशभूषा, चेहऱ्यावर मुखवटे तयार करून शाळेतून वग गावापर्यंत रॅली काढून लोकांना वन्य प्राण्यांविषयी जनजागृती केली. विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. त्यातील उत्कृष्ट स्पर्धकांना पारितोषिके देण्यात आली. निसर्गतज्ज्ञ रेयान मोतीवाला यांनी मुलांना निसर्गाचे समतोल राखण्यास वन्यजीव, वन्य प्राण्यांचे किती योगदान आहे समजावून सांगितले. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी चंद्रकांत दडमल, मुख्याध्यापक, प्रमुख पाहुणे शुभांगी मोहिते मॅडम, वन परिक्षेत्र अधिकारी शरद तांबे, क्षेत्र सहाय्यक मारुती दबे, क्षेत्र सहाय्यक रानबोडी, सरपंच भागेश्वर भुते, उपसरपंच बोरकर, पोलीस पाटील गजानन जिपकाटे, समाधान केंद्रे, गौतम कांबळे, नितीन कराड, महेश पाटील, दुर्गेश उरकुडे, सागर चावट, वर्षा शेंडे, विद्या भुसारी, प्रगती थुटे, सुधीर कुलरकर, वनरक्षक कुही वन्यजीव, घुगुसकर सर, माजी मुख्याध्यापक उपस्थित होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.